अहो, मला मला खूप तहान लागलीये, प्लीज काहीतरी करा ना. त्यांना सांगा निदान पाणी तरी द्या म्हणाव. ही ही कोण लोक आहेत? आणि अजून अजून किती दिवस आपल्याला असं कोंडून ठेवणार? आपण कोणाचं काय बिघडवलंय? या अंधाराच्या कृपेने तर मी तुम्ही कसे दिसता तेही विसरून गेलीये. नारायणची बायको आपल्या नवऱ्याला कसाबसा आवाज देते. तब्बल चार दिवस झाले होते त्यांना ना पाणी दिलं गेलेलं ना अन्नाचा एक कण. दोघेही भुकेने पूर्ण गळून पडलेले. रोज बेंबीच्या देठापासून ओरडत होते. त्या बांधलेल्या खुर्चीला सोडवण्याचा वायफळ प्रयत्न करायचे, पण आत्ता या चार दिवसात त्यांचा आवाज ओरडून ओरडून पार गोठून गेला होता आणि हातातल्या कचलेल्या दोरखंडातून रक्त येऊन ते देखील सुकून गेलेलं. तरी त्यांचा आवाज ऐकणारं तिथे कोणीच नव्हतं. कोणीच नव्हतं म्हणण्यापेक्षा कोणापर्यंत त्यांचा आवाज तसाही पोहोचणार कुठे होता, कारण मध्ये त्याची अभेद्य दीवार जी उभी होती, जिला लांघणं त्याच्याशिवाय कोणालाच शक्य नव्हतं. मग अशा सुनसान ठिकाणी बाकी कोण स्वतःचा जीव जड झालाय म्हणून त्यांच्या मदतीला येणार होतं ना? माझं थोबाड विसरली तरी नवरा आहे ते विसरू नकोस म्हणजे झालं. नारायण अंगात जीव नसला तरी चरफडायचा काय राहिला नाही. स्वतःच्या नशिबावर हसावं की रडावं हेच ह्या क्षणी त्याला कळत नव्हतं. शरीराने कमजोर झाला असला तरी नारायणचा कपटी मेंदू अजूनही कार्यरत होता. म्हणून आपल्याला इथे कोणी आणि का आणलं असेल ह्याचेच धागे दोरे शोधण्याचा त्याचा नाहक प्रयत्न चाललेला. च्या आईला आयुष्यात एवढे राडे घालून ठेवलेत, त्यातला कुठला गळ्याशी आलाय तेच कळेना. आम्हाला इथे येऊन किती दिवस झालेत ह्याचा बी हिशोब नाही, पण फक्त एकदा इथून बाहेर पडायचा मार्ग भेटू दे, मग हा जो कोणी आहे त्याला हा नारायण काय चीज आहे ते दाखवतोच. नारायणचा माज अजूनही उतरायचं नाव घेत नव्हता. अरे बाबा, तू छोट्या डबक्यातला जीव नसलेला सुकट मासा आहेस आणि त्या समुद्रावर राज्य करणाऱ्या विशालकाय प्राण्याला हलवायच्या बाता करतोय. बघू, जेव्हा तो समोर येईल तेव्हा हाच मिजाज ठेव म्हणजे झालं. अहो, मला मला आता नाही वाटत मी जगेन म्हणून. त्याच्या बायकोने नेहमी सारखं भोकाड पसरलं. अंगात जीव नसला तरी या बाईत एक रडायचा जोर कुठून यायचा तेच त्याला कळायचं नाही. तिच्या त्या फाटलेल्या आवाजाने नारायणचा जबडा घट्ट आवळला.
बाई, लवकर मर मग, पण आधी तुझं हे फाटकं गटार बंद कर, नाहीतर आता मीच तुझा गळा दाबून जीव घेईन. आधीच इथून बाहेर कसं निघायचं ते समजेना, त्यात तुझ्या रडण्याने डोकं तर पार बधीर झालंय. नारायणचा रागीट आवाज कानावर पडताच ती तर गप्पच झाली. आपला नवरा किती गुणाचा आहे हे एका बायकोपेक्षा जास्त कोणाला माहीत असणार ना. नारायण नशिबाच्या नावाने वटवटतच होता की त्याच वेळी खाडकन दरवाजा उघडला आणि बाहेरचा प्रकाश आत आला. चार दिवसांनी प्रकाश तोंडावर पडल्याने तो उजेड सहन न होऊन त्या दोघांचे डोळे गच्च बंद होऊन तोंड आकसलं गेलं आणि हळूहळू डोळ्यांची उघडझाप करत नारायणने पटकन डोळे उघडले, कारण हे कोणी केलंय हेच तर त्याला बघायचं होतं. पण समोरची व्यक्ती प्रकाशाला आडून असल्यामुळे त्याचा चेहरा तर त्याला दिसला नाही. तरी त्याची धिप्पाड शरीरयष्टी बघून तो कसलेला पैलवान नक्कीच वाटला त्याला. तुम्ही तुम्ही कोण आहात? नारायणचा तर आता भीतीने आवाजच निघेना. तुझा बाप. तो माणूस नारायणच्या प्रश्नावर रागातच दात ओठ खात एक पाऊल आत आला. इथे काय मी तुला माझा परिचय द्यायला आणलंय का बे? समोरचा व्यक्तीचा भारग्रस्त आवाज कानावर पडताच नारायण आणि त्याची बायको चांगलीच धास्तावली. मग आम्हाला असं पकडून का ठेवलंय? हे बघा, आम्हाला सोडा, आम्ही आम्ही काहीच नाही केलंय. किती दिवस साधं पाणीही पोटात गेलं नाही आहे आमच्या. निदान घोटभर पाणी तरी पाजा, देव देव तुमचं भलं करेल. नारायणच्या बायकोने परत भोकाड पसरताच बाहेर उभा दुसरा व्यक्तीही तणतणत आत आला. हा व्यक्ती तर पहिल्या व्यक्तीपेक्षाही धिप्पाड होता. त्याच्या त्या सावलीला बघूनच नारायणच्या बायकोची दातखिळी बसली. ए बाई, चुपना, काय रडगाणं लावलंय? आमच्या भल्यासाठी उगाच त्या देवाला का कामाला लावतीये? त्यासाठी आम्हीच पुरेसे आहोत. आणि आत्ता जर तोंडातून एक जरी आवाज आला ना तर या खाली डोक्यात सगळ्या गोळ्या एकसाथच भरून टाकेन. तो व्यक्ती इतक्या काही जोरात डाफरला की ते नारायण सोबत त्याच्या बायकोचेही हात पाय थरथरू लागले. त्याच्या एका आवाजातच ती अशी काय चिडीचूप झाली की आता पुढचे सात महिने तरी ती काय बोलत नसते. आणि मार्को, तू इथे ह्यांच्याशी गप्पा मारायला आलायस का? पटकन उचल ह्यांना आणि बॉसच्या समोर आण. रॉकीच्या बोलण्यावर मार्कोने फक्त मान हलवली.
एका अलिशान लॉनमध्ये अग्नेय त्याच्या सिगारेटचे कश घेत त्याच्या अलिशान सिंहासनावर असा काय थाटात बसला होता की त्याची ती गंभीर मुद्रा पाहून आजूबाजूला उभे त्याचे सगळे गार्ड अगदी घाबरले होते, कारण ही येणाऱ्या वादळामागची महाभयंकर शांतता त्यांच्या परिचयाची होती. पण त्यानंतरचा आतंक मात्र त्यांच्याही सहनशक्तीच्या पलीकडे होता. अरे सोड आम्हाला, सोड म्हटलं ना. मार्को एकट्यानेच आणून नारायण आणि त्याच्या बायकोला अग्नेयच्या समोर फेकताच नारायणची नजर समोर गेली आणि समोरच्या त्या व्यक्तीला पाहून नारायणचा असा काय थरकाप उडाला की तो विजेच्या झटक्यासारखा हातावर सरपडतच दहा पावलं मागे गेला. त्याच्या डोळ्यातली ती मूर्तिमंत भीती आणि थरथरणारं शरीर बघून अग्नेयचे ओठ किंचित उंचावले. हाच तर रिअल अग्नेय होता, जो भलेही जगासमोर द क्रूर किंग म्हणून ओळखला जायचा, पण त्याच्या जाणासमोर मात्र त्याचा राग टेन पर्सेंटही बाहेर आला नव्हता. त्याची तर सिया त्याच्या साध्या रागालाच इतकी घाबरायची, तर ह्या अग्नेयाला बघितल्यावर तर ते लेकरू जीवच सोडायचं. अ- अग्नेय अग्निहोत्री. नारायणच्या घशातून तर आता आवाजही निघेना, आणि कसा निघणार ना, त्याला माहित होतं त्याच्या समोर त्याची मौत उभी आहे ते. नारायणची बायको तर अग्नेयला पाहतच राहिली. त्याचा ऑराच असा होता की कोणाची भीतीनेही त्याच्यावरची नजर हटणार नाही. स- साहेब. नारायणला तर काय बोलावं तेच समजेना. त्याचं अंग इतकं काय घामाघूम झालेलं की माणूस बसल्या बसल्याच गचकायचा. Where is your bloody son? अग्नेयाचा शांत पण तितकाच करारी आवाज त्या रूममध्ये घुमला आणि त्याने परत सिगार ओठात पकडली. त्याची ती भारदस्त पर्सनॅलिटी बघून त्याच्या आजूबाजूला असलेल्या सर्व गार्डची मान क्षणभरही खाली वाकली नाही. पाठीचे कणे ताटच्या ताट होते. अग्नेय समोर असताना रॉकीची तर छाती फुगून टम्म व्हायची, जणू ह्यालाच ह्याच्या बॉसचं भारी कौतुक. पण अग्नेयच्या प्रश्नावर नारायणच्या त्या घाबरलेल्या चेहऱ्यावर मात्र प्रश्नचिन्ह उमटलं. पण हे प्रश्नचिन्ह त्याला अग्नेयचा प्रश्न कळालाच नाही. त्याचं होतं. त्याचं तोंड बघून रॉकीने मनातच कपाळाला हात लावून घेतला.
हे इंग्रज तर गेले, पण बॉसला इथे सोडून गेले. आता ह्या माणसाला इंग्लिश येत असतं तर हा त्या सिंघानियाची गाडी चाटत बसला असता का? रॉकीला तर त्या नारायणचे एक्सप्रेशन पाहून हसावं की रडावं तेच कळेना. अग्नेयच्या तोंडून इंग्रजीचे चार शब्द ऐकूनच हे बेन गार पडलेलं. त्या नारायणला स्वतःकडे असं मख्खासारखं बघताना बघून अग्नेयच्या त्या थंड नजरेतला राग त्याच्या चेहऱ्यावर उमटू लागलेला. ब ब- बॉस, मी मी विचारतो त्याला. त्याचे पेशन्स संपायच्या आधीच रॉकी पटकन पुढे आला आणि त्याने नारायणचं मानगुट पकडून त्याला उभं केलं. ए डॅश, तुझा मुलगा कुठे आहे सांग लवकर. रॉकीच्या या पकडीतून सुटण्यासाठी झटपट करणारे नारायणचे हात त्याचा प्रश्न ऐकून जागीच थांबले आणि त्याच्या थोबड्याचा रंग उडाला. सुदेश, सुदेशचा इथे काय संबंध? नारायणला तर अग्नेयची ती थंड नजर बघूनच धडकी भरत होती. त्याचा काय संबंध ते आमचं आम्ही बघू, पण तो कुठे तोंड मारत बसलाय ते पटकन सांग, नाहीतर तुझं तोंड फोडायला मला जास्त टाइम लागणार नाही. रॉकीने नारायणचा जबडा इतक्या काय रागात दाबला की तो त्या वेदनेने अक्षरशः तडफडू लागला. अहो सोडा, सोडा त्यांना, हे काय करताय तुम्ही? नारायणची बायको आपल्या नवऱ्याला तडफडताना बघून पांढरीच पडली आणि ती पटकन पुढे होऊन रॉकीच्या दंडावर मारू लागली. पण त्या काळ्या गोरीलाला काय लागणार होतं का? अग्नेय नारायणला तडफडताना बघून मनोमन खुनशी हसला. त्याच्या जानाच्या एकेका जखमेची वसुली करणार होता तो. रॉकी, अग्नेयने आवाज देताच रॉकीने नारायणला अग्नेयच्या पायात फेकलं. तसा नारायण तिथे जमिनीवर वेदनेने तडफडू लागला. आधीच म्हातारं हाड, त्यात चार दिवसाचा उपाशी, त्याच्या अंगात ताकदच कुठे होती. तुझ्या हातात फक्त तीस सेकंद आहेत. तुझा मुलगा कुठे आहे सांग, मी तुला सोडतो. अग्नेयने सिगार पायात चिरडत थंड नजरेने नारायणकडे पाहिलं. त्याचा आवाज आत्ताही भले शांत होता, पण त्याच्या आवाजातला निर्विकारपणा समोरच्याला गोठवायला अगदी पुरेसा होता.
हे हे बघा साहेब, मला मला खरंच माहीत नाही तो कुठे गेलाय ते. त्या दिवशी त्याचं लगीन होणार नाही समजल्यापासून तो जो घरातून गेला तो परत आलाच नाही. अग्नेयच्या शुद्ध मराठी धमकीवर नारायणची जीभ दुसऱ्या सेकंदालाच पोपटासारखी चालू झाली. हम्म, लग्न, त्या लग्नाचीच तर शिक्षा द्यायची आहे त्याला. नारायणचं ऐकून अग्नेयच्या डोक्यात तिडीकच गेली आणि त्याचा जबडा अगदी घट्ट झाला. त्याच्या जानाबरोबर लग्नाची स्वप्न पाहणाऱ्या त्या सुदेशाला तो असं काय मरण देणार होता की त्याची रूह पण थरथरली पाहिजे. अग्नेय बोलतच होता की समोरून त्याला त्याच्या येण्याची चाहूल लागली आणि इथे अग्नेयचे ओठ किंचित रुंदावले. पण जसा जसा सगळ्यांना त्याचा आघात झाला, प्रत्येकाचे डोळे मोठे होऊन जो तो पटकन चार पावलं मागे झाला. आ तोच नारायणच्या बायकोची भयानक किंकाळी बाहेर पडली आणि झटक्यातच नारायणने मागे बघितलं तर आता ही सर्वात मोठा झटका त्याच्यासाठी होता. त्याचे डोळे तर सताड उघडे होऊन त्याच्या तोंडून किंकाळी बाहेर पडायच्या आधीच त्याने त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि तो सरपडत मागे झाला. त्याचे एक्सप्रेशन पाहून रॉकीला तर हसूच आलं. काय करणार, समोरच्याला पाहून कोणाचीही आतडी गोळा होऊन जायची, कारण समोरून एक अवाढव्य वाघ पूर्ण दिमाखात त्याची दमदार पावलं उचलत त्याच्या दिशेने चालत येत होता. त्याचं ते पोसलेलं शरीर आणि धारदार दात बघून नारायणची बायको तर बेशुद्धच झाली. आता वाघाला समोर बघून कोणाचीही हालत खराब होणारच ना. अहो साहेब, मी मी खरं सांगतोय, मला खरंच माहीत नाही माझा मुलगा कुठे आहे ते, पण मला फक्त फक्त दोन दिवस द्या, मी त्याला पाताळातूनही शोधून तुमच्या समोर आणेन. पण पण मला मला जाऊ द्या. नारायण गडबडीत रडत गिडगिडत अग्नेयचे पाय पडायला जाणार त्याआधीच मार्कोने त्याला लात मारून मागे ढकललं. ए डॅश, बॉसला अजिबात टच नाही करायचं, नाहीतर इथेच गाडेन तुला. घ्या, त्या दिवशी हे ध्यान कुत्र्याला घाबरून कटड्यावर चढलेलं आणि आज बघा वाघ समोर आहे तरी हा देह निवांत बसलाय. खरंच ह्याचं एक अवघड आहे बाबा. मार्कोने त्याला फेकताच त्या मुक्या प्राण्याला ती त्याची शिकारच वाटली. तसा तो डरकाळी फोडत गुरगुरत नारायणकडे पळत येऊ लागला.
त्याला बघून तर आता नारायणचेच डोळे पांढरे पडले. तो वाघ येऊन त्याच्यावर झपेट मारणार. तोच अग्नेयचा भेदक आवाज त्या लॉनला दणाणून गेला. Luna stop. अग्नेयच्या एका आवाजातच ती पिसाळलेली वाघीण जागीच थांबली खरी, पण अटॅक करण्यासाठी खवळलेली ती तिच्या शिकारी भोवतीच गुरगुरत फेऱ्या मारू लागली. ते बघून नारायणला तर त्याच्या मागच्या पुढच्या सात पिढ्या आठवल्या असतील. साहेब, मी मी खरं बोलतोय अहो. सुदेश कुठे आहे ते मला खरंच माहीत नाही, पण पण मी पाया पडतो. माझ्या मुलाच्या कृत्याची शिक्षा मला मला देऊ नका. नारायण आता अगदीच धाय मोकलून रडत गयावया करू लागला. You are right Narayan, तुझ्या मुलाची शिक्षा तुला देण्यात अर्थच नाही. तुला तर मी तुझ्याच कर्माची फळं देणार आहे. माझ्या वाईफला तू इतका त्रास दिला आहेस की तुला वाटलंच कसं मी तुला असंच सोडून देईन. जितकी माझी जाना रडलीये त्याहूनही कितीतरी पटीने आता तू रडणार आहेस. अग्नेय आता पायाखालचा टेबल उडवत रागातच उभा राहिला. त्याचे डोळे रागाने आग ओकत होते. सुरेखाकडून समजलेल्या तिच्या या नीच भावाच्या पराक्रमाच्या गाथा आठवून त्याचं रक्त तप्त लावासारखं सळसळत होतं. पण त्याचं ऐकून नारायण अचंबित झाला ना. तुमची वाईफ, मी मी तर त्यांना बघितलंही नाही, मग त्रास देण्याचा काय संबंध? हे बघा साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. नारायण पुढे काही बोलणार त्याआधीच लुणा अग्नेय जवळ आली. तसा तो तिच्या डोक्याला कुरवाळू लागला. जणू ती लुणाही त्याच्या अगदी जवळची होती. त्याच्या कुरवाळण्यावर तिलाही छान वाटू लागलं. लुना, या डॅशला तुझ्या मॉमचं नाव सांग बेबी. अग्नेयच्या बोलण्यावर त्या वाघिणीने अशी काय डरकाळी फोडली की त्या नारायणचे फेफडे घशात आले आणि त्याची पॅन्ट तर क्षणातच ओली झाली. गुड गर्ल, माझी वाईफ मिसेस सिया अग्नेय अग्निहोत्री. अग्नेयच्या तोंडून बायको म्हणून सियाचं नाव निघताच नारायणच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तो जागीच स्तब्ध झाला. सिया, तिचं तुमच्याशी लग्न कसं होईल? म्हणजे ती तर नारायणची तर बोबडीच वळली.
अग्नेय अग्निहोत्रीला कोण ओळखत नव्हतं आणि इतक्या मोठ्या माणसाचं लग्न आपल्या मुलाच्या होणाऱ्या बायको बरोबर झालंय ही गोष्टच पचायला जड जात होती त्याला. लुना, ज्यांनी तुझ्या मॉमला हर्ट केलंय त्यांना तू गिफ्ट नाही देणार का? Darling, you play with them a lot, but remember one thing only, I want them alive in anyhow. Now enjoy your toy, my baby Luna. अग्नेय त्या वाघिणीला कुरवाळत तिला ऑर्डर देताच ती अशी काय फणकारली जणू तिला तिचं टॉय खूपच आवडलं होतं. अग्नेय नारायणवर एक रागीट नजर टाकून ताडताड पावलं टाकत तिथून बाहेर पडला. तसं त्याच्या मागे रॉकी आणि मार्को सोबत सगळे गार्डही पटापट बाहेर पडले. साहेब साहेब मी हवे तर सियाची माफी मागतो, पण मला मला वाचवा. नारायण त्यांच्या मागे पळत येणार तोच आ पुढच्या सेकंदाला त्याची वेदनादायी किंकाळीने ती रूम गुंजून उठली आणि लागोलाग लॉनचा दरवाजा बंद झाला. बॉस, मला मला वाटतंय तुम्ही सिया बेबीला सांगितलं पाहिजे की तुमचं आणि तिचं लग्न झालंय म्हणून. तिला कुठून तरी कळालं तर तिला खूप त्रास होईल. रॉकी कार चालवता चालवता आरशातून एक नजर मागच्या सीटवर बसलेल्या अग्नेयकडे पाहतो, ज्याच्या चेहऱ्यावरूनच तो किती डिस्टर्ब आहे कळत होतं. I know Rocky, you also worried about her, पण जस्ट ती रिकवर करतीये, त्यात तिची आई हॉस्पिटलमध्ये आहे. मग अशा सिच्युएशनमध्ये तिला कसं सांगणार आहे मी? तिची हेल्थ स्टेबल झाली की मी सांगेन तिला. अग्नेयने मागे सीटला डोकं टेकवलं आणि डोळे मिटले. त्याच्या जानाच्या इनोसंट स्वभावाला बघून त्याला तिला सांगायची भीती वाटत होती. The great अग्नेय अग्निहोत्री आयुष्यात पहिल्यांदा कशाला तरी घाबरत होते, पण तो घाबरत होता तिचं मन दुखवायला, कारण तो तिला कसं सांगणार होता ना की त्याने तिच्याही न कळत प्रोजेक्टच्या फाईलमधून मॅरेज सर्टिफिकेटवर तिच्या साईन घेतल्या होत्या ते. पण हे सगळं त्याने तिच्या सेफ्टीसाठी तर केलेलं. तो जेव्हा आठ दिवसांसाठी आउट ऑफ कंट्री जाणार होता तेव्हाच तो तिला त्याची बनवून एकदम सिक्युअर करून चाललेला. पण त्याआधीच आलेल्या वादळाने सगळंच बिघडवून सोडलं. मग कधी सांगणार होता तो? पण आता सांगणं तर भागच होतं. फक्त सध्या तिच्या मनाला त्याच्या आयुष्यात सेटल व्हायला तो टाइम देणार होता. इथे अग्नेय कंपनीकडे निघाला होता.
पण तिकडे आपले आरव बाबा सियाला घेऊन कंपनीत पोहोचले देखील होते. आरव, अरे तू तू काय बोललेला की आपण मंदिरात जातोय म्हणून, मग तू मला इथे का घेऊन आलास? मंदिरात जायचं म्हणून मी साडी नेसली. आता जर तुझ्या भाईला कळालं ना तू मला ऑफिसला घेऊन आला आहेस तर ते तुझ्यावर अजून रागवतील. त्यांना राग येईल असं का वागायचं आहे तुला? सियाची आता चांगलीच फाटली होती. आग्नेयाने तिला रेस्ट करायला सांगूनही तिचं इथे येणं त्याला नक्कीच आवडणार नव्हतं. आग्नेयाचा राग बघता तिच्यासोबत आता आरवची ही लंका वाचणार यात काहीच शंका नव्हती. त्यात तिने साडी घातल्याने तिला सगळ्यांच्या तिच्यावर येणाऱ्या नजरा बघून अजूनच अवघडून आलेलं. पण आता हिचा राक्षस त्या नजरा हातात काढून देऊ नये म्हणजे झालं. मग काय वाटतं तुम्हाला, आरव सियाला ऑफिसमध्ये का घेऊन आला असेल? आता त्याच्या मनाचे घोडे तर आपल्याला पुढच्या भागात कळूनच जातील. पण बघू आता अग्नेय सियाला साडीत बघून काय रिॲक्ट करतो ते. त्यासाठी पुढचा लवी डवी आणि तितकाच क्रिस्पी भाग आवर्जून बघा. आणि आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी या पूर्ण स्टोरीला एन्जॉय करण्यासाठी आवर्जून सबस्क्राईब करा.